भाऊ, आजचा म्हटलं सोहळा पहिल्यांदा पाहिला म्हटलं मी, इतका टफ झाला, जसं की आमदारकीचा सोहळा होता. आज फोटोग्राफर नसल्यामुळे थोडीशी पंचायत पडून राहिली. एवढा टफ सोहळा मला अजूनपर्यंत केला नाही. पण हे तुम्ही साध्य कसं का करता?
गणेशराव, हे लोकांचं खरोखर माझ्यावर प्रेम आहे. मी जे लोकांसोबत वागतो, ज्या विश्वासानं मी लोकांसोबत राहतो, त्या विश्वासाचं हे प्रतीक आहे. आणि लोकांना काय हवं आहे? लोकांना पाठीवर थाप पाहिजे, दोन प्रेमाचे शब्द पाहिजेत, बाकी लोकांना काही अपेक्षा नाही, ते मी करतो.
नाही, एवढा मोठा पैसा खर्च केला गेला. महाराष्ट्रातल्या आपण निवडणुका पाहिल्या, पण दर्यापुरात लोक असं म्हणत होते की बा हे निवडणूक पैशानं पलटल्या जाईल, पण तरीही ही निवडणूक पैशानं नाही पलटली. आणि तुम्ही प्रचारात आगळ घेतलाय आणि तुम्ही एक दर्यापुरात नवीन समीकरण आणलं. मी असं म्हणत नाही की तुम्ही जे जुने आहेत त्यांना डावलता म्हणून, ते स्वतःहून डावलल्या जातात तो भाग वेगळा, पण नवीन नवीन लोकांना तुम्ही घेऊन हे दर्यापूर तालुक्यातलं काँग्रेस एवढी प्रबळ केलेली आहे, याच्यानंतर तुम्हाला काय अपेक्षा आहे की आपण हे टार्गेट दर्यापुरात काँग्रेसमध्ये प्रबळ करायला पाहिजे?
नाही, आता ही जी निवडणूक झाली, ही निवडणूक खरोखर लोकांनीच हातात घेतली होती. पब्लिकनं निवडणूक हातात घेतल्यामुळं हा विजय सोपा झाला. आणि लोकांच्या अपेक्षा आहेत, लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत, शहरात कामं झाली पाहिजेत. उदाहरणार्थ जे आता नवीन एरिया आला त्याच्यामध्ये खूप बॅकलॉग आहे, त्यांना अपेक्षा आहेत की हे काम फक्त आणि फक्त काँग्रेसचे सुधाकर पाटील भारसाकळे करू शकतात, म्हणून त्यांनी माझ्यावर तो विश्वास
नाही, आता लोकांमध्ये चर्चा अशी चालू आहे, का तुम्हाला बेकार वाटेल, ते तुमचे नेते आहेत, पण आम्ही पत्रकार हे प्रश्न आम्हीच उपस्थित करतो की अमरावती जिल्ह्यातल्या ज्यांना तुम्ही नेतृत्व तुमचं मानता त्या सर्वांच्या कृषी उत्पन्न बाजार समिती, खरेदी विक्री ज्या संस्था त्या गेलेल्या आहेत आणि एकमेव सुधाकर पर्व या दर्यापुरात चालू झालेला आहे. पण अशा वेळेस लोकांना भीती अशी आहे की सुधाकर पाटील दर्यापूर तालुक्यावर जर दुर्लक्ष करून अमरावतीवर जर त्यांनी लक्ष केंद्रित केलं तर आपला दर्यापूरचा विकास हा कमी होईल. याकरता तुम्ही सध्या अमरावती जिल्ह्यात प्रबळ झालेला आहे. तुम्ही अमरावती जिल्हा पहिल्यांदा नेतृत्वासाठी चूज करता का दर्यापुरावरच थांबसाल?
सर्वतोपरी माझा तालुका आणि माझा मतदारसंघ जो आहे, विधानसभा मतदारसंघ, या लोकांची सेवाच मला करायची आहे आणि यांचेच कामं मला करायचे आहे. जिल्ह्याचा विचार माझ्या डोक्यात नाही आहे, त्याच्यामुळं लोकांनी तो विचारसुद्धा करू नये.
आणि मग जिल्ह्यातले नेते जर तुम्ही इथं एकदम बॉटमपर्यंत गेलेला आहे. बॉटमपर्यंत जात असताना तुमच्या नेतृत्वात सर्व येते आणि तुम्हाला कुठं कुठं डावललं जातं. मला माहित आहे या प्रश्नांना तुम्ही 100% बगल द्यालच, कारण तुम्ही कोणाचा विरोध वाढून घेत नाही. पण अशा वेळेस त्यांनी ह्या चुका एवढ्या मोठ्या लोकांच्या बॉटमपर्यंत पोहोचलेल्या माणसाच्या कराव्या का?
शेवटी कसं आहे, ही काँग्रेस आहे, काँग्रेस महासागर आहे आणि या महासागरामध्ये तुम्हाला तर माहीत आहे पोहताना लवकर थाक लागत नाही, असा आमचा हा काँग्रेस पक्ष आहे. आणि त्यामधून जो किनारा पार करेल तोच या काँग्रेसमध्ये टिकू शकतो, अन्यथा त्याला बाजूला सारलं जातं.
आता म्हटलं ताई सर्व काँग्रेसमध्ये झालं, पण कधी कधी या स्टेजवर पाहताना दुःख वाटते. आज म्हटलं बाळासाहेब हिंगणीकर नाहीत, त्याच्यानंतर तुमचे हे नाहीत.
असं नाही, त्यांना काहीतरी काम होतं, तेही येणार होते. राहिले बबलू भाऊ देशमुख, त्यांची तब्येत खरोखर आजारी आहे, ते बाहेर गेले, त्यांना टायफॉइड झालेला आहे. आमच्यामध्ये कोणाच मध्ये मतभेद नाही आहे.
मी मताबद्दल विचार
आणि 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 गन्ना पन्नानी मतभेद करू नये.
तुमच्या बोलण्यातून असा अर्थ निघते का तुम्हाला इथं नगर परिषदमध्ये ज्या तिकिटा लादल्या त्या वरच्यांनी लादल्याच म्हणून त्याचा अर्थ आम्ही असा काढायचा का?
नाही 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 नाही, तिकिटा ज्या उमेदवारी ज्या आपण दिल्या त्या एकमेव बळवंतराव वानखडे आणि मी दोघांनीच विचारपूर्वक करून त्या तिकिटा दिल्या आहेत. त्याच्यामध्ये अशी अडवणूक कुठली झालेली नाही.
एका याच्यात दोन्ही बी फॉर्म आले, तुम्ही ज्यांना साथ दिली ते फक्त 20 मतानं पडले, ज्यांना जेबी फॉर्म कोण दिला हे माहीत नाही त्यांना फक्त 50च मतं पडले.
तो ॲक्सिडेंट म्हणावा, कारण की असं व्हायला नको, परंतु ते होऊन गेलं. आता
असेच ॲक्सिडेंट त्यांनी वरच्यावर केले तर तुमचा पवित्र काय राहील?
नाही, त्याची अशी पुनरावृत्ती होणार नाही, झाली तर त्याची खबरदारी घेऊ.
नंतर ज्या गलत्या त्यांनी केलेल्या वरिष्ठांनी त्या करणार नाहीत असं मला 100% वाटते. हे होते सुधाकर पाटील भारसाकळे, ज्यांनी दर्यापूर तालुका हा काँग्रेसमय केला आणि प्रामाणिक असल्यामुळेच या चॅनलवर तुम्ही बोलता, तर या चॅनलवर सहसा कोणीही मुलाखत देत नाही.
नगर परिषद दर्यापूर अध्यक्षपदाच्या पदग्रहण सोहळ्यात जे सुधाकर पाटील भारसाकळे यांनी दर्यापूर तालुक्यांच्या नागरिकांना आवाहन केलं होतं, ते नागरिकांनी आव्हान स्वीकारूनच आज इथं या पदग्रहण सोहळ्याला गर्दी केलेली होती. खरंच आज सुधाकर पाटलांच्या हाकेवर लोक जमा होतात हे यामधून सिद्ध झालं. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बर्टेसह. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल.
प्रिय दर्शकों, गन्ना का फन्ना
लाईक, शेअर
लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.